मित्रांनो, आज आलेलो आहे पंढरपूर नगरीमध्ये. कुठं? hotelmunna. हा, सकाळी 8 बकऱ्याचा बेत आहे म्हणत होते, पण मला कुणावर गॅरंटी नाही. आपलं आपलं बकरं कापून नेलेलं बरं. हा, मला भरोसाच नाही. नुसते हॉटेलवाले येड्यात काढायले.
ए बाबा, अरे कुठं घेऊन फिरायलास?
त्या हॉटेल मुन्नाला जेवायला आलोय.
अरे जेवायला आलो, पण mutton का घेऊन फिरायलास?
आर कुणी मला भाकरी पाय हाकालून दिले, भाकरी नाहीत म्हणून. कुणी म्हणाले शर्वात संपला, कुणी म्हणाले मटणच संपिलंय. येड्यात काढायले तर हाकालू हाकालू द्यायलेत.
अरे एवढंच नाही घेऊन कुठं फिरतो? तिथं 4 बकऱ्याचा बेत चाललाय सकाळीच, आणि तुझी कुठं अगरबत्ती लावतोस? मुरकुल पुला खाल्ल्यासारखं काळं जर तोंड झाले, नुसतं फिरायलाच घेऊन पिडले. ती चल, तुला नंबर 1 तिथं बेत चाललाय दाखवतो, चल. ती दे ठेवून, हे दे ठेवून.
आणि ह्याचं?
ए पोरांनो, चला घ्या रे.
आने जाने वाले लोग, कोई कोंबडा काटता है तो कोई बकरा काटता है.
आने जाने वाले लोग, कोई कोंबडा काटता है तो कोई बकरा काटता है.